ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मुस्लिम बांधवांच्या प्रवेशाने चंदगड तालुक्यात मोठी ताकद. सुभाष देसाई. मुस्लिम बांधवांचा ब्लॅक पॅन्थर पक्षात प्रवेश. ब्लॅक पॅन्थर पक्ष हा महामानवांच्या विचारधारेला अनुसरून काम करत आहे. बहुजनांचा विकास हाच पक्षाचा ध्यास आहे. आतापर्यंत दीनदुबळ्या समाजाला व नागरिकांना न्याय देण्याचं काम पक्षानं केलं आहे. याचा अभ्यास करूनच चंदगड येथील मुस्लिम बांधवांनी पक्षात मोठ्या उत्साहात प्रवेश केला. त्यामुळे पक्षाला चंदगड तालुक्यात मोठी ताकद मिळाली असल्याचे, यापुढे ब्लॅक पॅन्थर पक्ष चंदगड येथील मुस्लिम बांधवांच्या पाठीशी पूर्ण ताकदीने उभे राहून त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे प्रतिपादन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई यांनी केले. ते चंदगड येथे आयोजित केलेल्या मुस्लिम बांधवांच्या पक्षप्रवेश बैठकीत अध्यक्षस्थानावरून बोलत होते.
यावेळी चंदगड येथील मुबीन बादशाह काझी यांची ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या चंदगड तालुका अल्पसंख्याक सेल अध्यक्षपदी निवड करण्यात आली. तर बशीर जग्गू बेपारी यांची चंदगड तालुका अल्पसंख्याक बेपारी संघटना अध्यक्ष, तौकीर इक्बाल सय्यद यांची चंदगड तालुका अल्पसंख्याक कामगार संघटना अध्यक्ष, तोहिद मोहम्मद साहाब पाचापुरे यांची अल्पसंख्याक चंदगड शहर अध्यक्ष व मनोज गोविंद कांबळे यांची चंदगड तालुका युवक अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी निवडपत्राचे वाचन पक्षाचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष दयानंद कांबळे यांनी केलं व संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई, जिल्हाध्यक्ष दयानंद कांबळे, तालुका अध्यक्ष दीपक कांबळे, उपाध्यक्ष पंडित कांबळे यांच्या हस्ते निवडपत्र व गुलाब पुष्प देऊन नूतन पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन व सत्कार करण्यात आला. यावेळी निवड करण्यात आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्या मनोगतातून पक्षाच्या ध्येयधोरणांची अंमलबजावणी करून पक्षवाढीसाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. यावेळी बैठकीला जीशान मुल्ला, अल्ताफ आगा, आफ्रिद आगा, समीर बेपारी, साहिल बेपारी, वाजिद मुल्ला, असलम मुल्ला, विकी कांबळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. युवा अध्यक्ष मनोज कांबळे यांनी आभार मानले. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.